उभ्या गल्ली जाते हाय पदर डाव्या मोठी, हाय पदर डाव्या मोठी न मी तर आशिलाची बेटी, मी आशिलाची बेटी न मी तर आशिलाची बेटी. जाते मी उभ्या गल्लीवर करीना पापणी, वर करीना पापणी न बंधूची वाघाची जाचणी, वाघाची जाचणी न माझ्या वाघाची जाचणी. जाते मी उभ्या गल्ली घेते पदर हाताला, सासर माहेरीन पाणी चढे ग गोताला, चढे दुही गोताला न पाणी चढे ग गोताला. जाते मी उभ्या गल्ली दंड भुजा पदरात, बंधुजीच ग बसणं मोठ मोठ्या वजिरात, मोठ मोठ्या वजिरात न बसणं मोठ्या वजिरात. उभ्या गल्लीन मी जाते दंड उजवा झाकुनी, दंड उजवा झाकुनी न नाव पित्याचं राखुनी, नाव पित्याचं राखुनी न नाव पित्याचं राखुनी. उभ्या गल्ली जाते झाकून पदरासहित पासवा, सया पुशी त्यात बाईन कुण्या मातेचा कुसवा, कुण्या मातेचा कुसवा न कुण्या मातेचा कुसवा. उभ्या गल्ली जाते न दर जमिनीला, पिता दौलतीला पाणी न पाणी चढल समिंद्राला, पाणी चढल समिंद्राला न पाणी चढल समिंद्राला. उभ्या गल्ली जाते माझी नजर बाहीकडे, बंधुजीची ग सभान बसली दुहीकडे, बसली दुहीकडे न सभा बसली दुहीकडे. उभ्या गल्ली जाते नाही उघडी माझी छाती, उच्च कुळाची माझी माती न उच्च कुळाची माझी माती. उभ्या गल्ली मी ग जाते नवी असल्या तसल्याची, पिताजीची माझ्या उच्च न उच्च कुळी जाधवाची, उच्च कुळी जाधवाची न उच्च कुळी जाधवाची. उभ्या गल्ली मी ग जाते माझी निऱ्याला पाची बोट, सया पुशी त्यात बाईन लेक गरतीची जाती कोठ, लेक गरतीची जाती कुठन लेक गरतीची जाती कोठ.
उभ्या गल्ली जाते माझ्या पदराची बंदोबस्ती, पित्याच्या नावासाठी न देते जीवाला मी तस्ती, जीवाला मी तस्ती देते जीवाला मी तस्ती. उभ्या गल्ली जाते कुणी काढीना माझं नाव, कुणी काढीना माझं नाव न वाघासारखे माझे भाऊ, वाघासारखे माझे भाऊन वाघासारखे माझे भाऊ. उभ्या गल्ली जाते हात झाकुनी काकणाचा, हात झाकुनी काकणाचा न धाक पाठीच्या रतनाचा, धाक पाठीच्या रतनाचा न धाक पाठीच्या रतनाचा. उभ्या गल्ली जाते खडा हलेना भुईचा, बया माझ्या गवळणीचा न येल शीतल जाईचा, येल शीतल जाईचा न येल शीतल जाईचा. उभ्या गल्ली जाते खडा हलेना जमिनीचा, येल शीतळ जाईचा न बया माझ्या मालनीचा, बया माझ्या मालनीचा न बया माझ्या मालनीचा. जातीसाठी माती हिमतीसाठी खाते वाळू, पिता दौलतीची बाईन आशिल्याची मी ग बाळू, आशिल्याची मी ग बाळून आशिल्याची मी ग बाळू. जातीसाठी खाते माती कुळासाठी खाते खस्त, जात कोळी ही लौकिकाची न लौकिकाची बाई वस्त, लौकिकाची बाई वस्तन लौकिकाची बाई वस्त. जातीसाठी माती खाते खाते मी ग चावूनी, माऊली बाई तुमच्या नावाला ओ भिवूनी, नावाला ओ भिवूनी न तुमच्या नावाला भिवूनी. जातीसाठी माती खाव गोतासाठी खड, पिता दौलती ग बाईन लौकिकाला चढ, लौकिकाला चढन लौकिकाला चढ. जातीसाठी माती खावावी लई लई, खावावी लई लईन बाबा बयाच्या नावा पायी, बयाच्या नावा पायीन माझ्या बयाच्या नावा पायी. जातीसाठी माती खाते मी बरोबर, खाते मी बरोबर न पित्याचं नाव दूरवर, नाव दूरवर न पित्याचं नाव दूरवर. धन्यवाद. ओवी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट करून चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका.